नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यामध्ये सध्या सगळ्याच पक्षांच्या वतीनं सर्वसामान्य मतदारांपर्यंत, आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्यासाठी वेगवेगळ्या यात्रांचं आयोजन करण्यात आलंय. विशेष बाब म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या कडक स्वभावामुळे दादा म्हणून ओळखले जाणारे अजित पवार यांनी धुमाकूळ घातलाय. अजित पवार हे नेहमी पांढऱ्या शुभ्र कपड्यावर दिसणारे आता मात्र गुलाबी जॅकेट घालून फिरतायत आणि त्यामुळं महाराष्ट्रात गुलाबी वातावरण झाल्याचा अनुभव राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये अजित पवार यांनी जनसन्मान यात्रा जी काढलेली आहे त्या यात्रेच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांचं वीज बिल माफीचा विषय असेल अथवा अन्य ज्या सरकारच्या वतीनं सोयी सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत, वेगवेगळ्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत, त्याचा प्रचार आणि त्याचा लाभ हा थेट मतदारांपर्यंत पोहोचावा या उद्देशानं त्यांच्या वतीनं जनसन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही यात्रा बीड जिल्ह्यात बीड विधानसभा मतदारसंघ आणि आष्टी विधानसभा मतदारसंघ अशा दोन ठिकाणी पार पडली. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या दोन्ही जागा महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नाही आहेत. एक आहे की आष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे आहेत, मात्र पारंपरिक गेल्या तीस चाळीस वर्षापासून आष्टीची जागा ही भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि त्याचसोबत बीडची जागा ही शिवसेनेकडे आहे. आता शिवसेनेचे जिल्हाप्रमुख हे अनिल जगताप हे पूर्ण ताकदीनं तयारीला लागले आणि दुसरीकडं सुरेश धस यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आपला हक्क या मतदारसंघावर निश्चित केला आहे आणि ते देखील पूर्ण ताकदीनं तयारीला लागले. त्यांचे तीन ते चार दौरे या मतदारसंघाचे पूर्ण झाले. मग अशा वेळी अजित पवारांची जी जनसन्मान यात्रा आहे ती बीड आणि आष्टीला जाऊन त्याचा पक्षाला फायदा होणार आहे का? त्याऐवजी ती जर का गेवराईत गेली असती, ती जर का माजलगावमध्ये गेली असती किंवा परळीमध्ये पोहोचली असती तर निश्चितपणे त्या ठिकाणी फायदा होऊ शकला असता किंवा मतात अधिक वाढ होऊ शकली असती. पण बीड आणि आष्टीमध्ये ही सन्मान यात्रा आली किंवा आणण्यात आली त्याचा फायदा काय? राजकीय त्यातून काही फायदे होणार आहेत का?
याबद्दल आता चर्चा सुरू झाली. वास्तविक पाहता बीडची जागा ही शिवसेनेकडे असल्यामुळे या ठिकाणी दुसऱ्या कुठल्याही पक्षाचा उमेदवार महायुतीच्या वतीनं उतरवण्यात येईल अशी शक्यता नाही. एक मात्र दिसतंय <clears throat> की राज्याचे कृषी मंत्री आणि बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या काकांच्या हातावर हात मारल्यासारखं प्रत्येकाला ते आमदारकीचे चणे फुटाणे वाटतायत. कुणालाही आमदार होण्याचे डोहाळे लागले, स्वप्न पडू लागले. प्रत्येकजण आमदार होण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलाय. म्हणजे अजित पवारांच्या गटाच्या वतीनंच डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांचे चिरंजीव डॉक्टर योगेश क्षीरसागर, त्यांच्या पत्नी सारिका क्षीरसागर, त्यासोबत माजी उपनगराध्यक्ष फारुख पटेल, सायन दैनिक रिपोर्टरचे संपादक शेख तय्यब यांच्यासहित अनेक लोक हे अजित पवार गटाकडून आपल्याला उमेदवारी मिळणार आणि आपणच बीड विधानसभेची निवडणूक लढवणार अशा हबूक ठोकण्याच्या परिस्थितीत आहेत. म्हणजे कळायलाच मार्ग नाहीये की बीडमध्ये चाललंय काय. धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे ज्याप्रमाणे त्यांच्या ड्रायव्हरला देखील सांगायचे की काळजी करू नकोस, एक दिवस तू सुद्धा आमदार होशील, अशा पद्धतीनं प्रत्येकालाच आमदारकीची गाजर दाखवतायत किंवा प्रत्येकाच्याच कोपराला गुळ लावतायत असं आता दिसू लागलंय. कुणा कुणाला म्हणून त्यांनी नादाला लावले हेही कळायला मार्ग नाही. प्रत्येकच जण त्याच्या त्याच्या जातीची गणितं मांडतोय, त्यासोबतच मराठा आरक्षणाच्या विषयावर आपल्याला कसा पाठिंबा मिळेल या पद्धतीनं आकडेवारी सादर केली जाते, लोकांशी संपर्क वाढवला जातोय. पण वस्तुस्थिती ही कुणी जाणून घ्यायला तयार नाही की महायुतीमध्ये बीडची जागा ही शिवसेनेकडे आहे. सहा विधानसभा मतदारसंघापैकी केवळ एक जागा जर का शिवसेनेकडे असेल तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ही जागा सुद्धा सोडून देतील असं वाटतं का? साधं लॉजिक आहे, पण ते लॉजिक देखील या राजकारणी मंडळींना कसं काय कळत नाही किंवा कळतंय पण वळत नाही अशी परिस्थिती दिसून येऊ लागली. दुसरी गोष्ट आहे आष्टी विधानसभा मतदारसंघाची. आष्टी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे हे गतवेळी सुद्धा सुरेश धस यांच्या आतल्या मदतीमुळं किंवा सुरेश धस यांचा पाठीवर हात होता म्हणून विजयी झाले हे नाकारून चालता येणार नाही. म्हणजे बाळासाहेब आजबे यांच्यासारखा माणूस ज्याला आमदारकीची निवडणूक तर लढवावी वाटते पण दोन रुपये सुद्धा स्वतःच्या खिशातले खर्चायची त्यांची तयारी नसते. आजपर्यंत त्यांनी निवडणुकीसाठी किती खर्च केलाय हे जर का त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारलं तर त्यांचे कार्यकर्ते मायक्रोस्कोप घेऊन शोधायला लागतील किंवा त्या मतदारसंघातील मतदार देखील याचा शोध घेतील अशी चर्चा आहे. असं असतानाही धस यांच्या पाठिंब्यामुळं म्हणा किंवा सहकार्यामुळं म्हणा एकदाचा बाळासाहेब आजबे यांना गुलाल लागला. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी उभी फूट पडली त्यामध्ये बाळासाहेब आजबे यांनी अजित पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतला. आता अशी परिस्थिती आहे की हा मतदारसंघ पूर्वीपासून भाजपचा आहे. त्या ठिकाणाहून सुरेश धस हे दोन ते तीन वेळा भाजपच्या चिन्हावर निवडून आलेले आहेत. भीमराव धोंडे हे देखील चिन्हावर निवडून आलेले आहेत. मग अशी परिस्थिती असताना त्या ठिकाणी जर का अजित पवार गटात असलेले बाळासाहेब आजबे यांचा दावा असला तरी तो दावा कितपत पाळला जाईल याबाबत राजकीय वर्तुळात शंका व्यक्त केली जाते. अशी देखील चर्चा आहे की आष्टीच्या ऐवजी राष्ट्रवादी काँग्रेसला गेवराई मतदारसंघ दिला जाईल आणि गेवराईतून अमरसिंह पंडित हे उमेदवार असतील. पण त्या सगळ्या शक्यता आहेत. आज आम्हाला याच गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की बीडमध्ये अजित पवारांची जनसन्मान यात्रा आली, त्याचा फायदा हा नेमका त्यांच्या उमेदवाराला होणार आहे का, किंवा आष्टीत त्याचा फायदा त्यांच्या बाळासाहेब आजबे नावाच्या उमेदवाराला होणार आहे का? कारण तिथं जर का तुमची जागाच नाही आहे, तिथं जर का तुमचा उमेदवार हा जरी आमदार असला तरी देखील ती जागा परंपरेनं भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेनेकडे असेल तर मग अजित पवार कोणत्या तोंडानं ती जागा मागून घेणार आणि त्याच्या बदल्यात कुठली जागा देणार? या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची गरज आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून अनेक जण इच्छुक आहेत, अनेकांनी तयारी देखील केली आहे. भावी भावी म्हणून प्रत्येकजण मैदानात तेल लावून उतरण्याच्या तयारीत आहे. पण या सगळ्या भावींनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की बीड विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे. या ठिकाणी शिवसेनेचा पहिला दावा आहे. शिवसेनेचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जर का हा मतदारसंघ सोडायचा असा जर का निर्णय घेतला तरच अजित पवारांना हा मतदारसंघ द्यायचा यावर चर्चा होऊ शकते. त्यामुळं विधानसभा निवडणुकीपर्यंत मनातले मांडे मनात मांडायला या उमेदवारांनी हरकत नाही, विजयाची गणितही मांडायला हरकत नाही. पण जेव्हा विधानसभा निवडणूक जाहीर होईल आणि उमेदवारी डिक्लेअर होईल तेव्हा मात्र या तथाकथित सगळ्या भावी आमदारांच्या पदरात मोठा धोंडा पडणार आहे हे मात्र निश्चित. न्यूज अँड व्ह्यूजचे व्ह्यू व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.